आपण पाहत आहात आप सत्याची बाजू मांडणार न्यूज चॅनल तास कराड पोलिसांची मोठी कारवाई सातारा सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील दुचाकी चोरणारी टोळी जेरबंद सतरा मोटरसायकली हस्तगत कराड शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या घटनांनी धुमाकूळ घातला होता या गुन्ह्यांचा छडा लावण्यात कराड शहर पोलीस गुन्हे प्रकटीकरण शाखेला मोठे यश आले आहे पोलिसांनी आंतरजिल्हा दुचाकी चोरणाऱ्या टोळीच्या वळल्या असून त्यांच्याकडून तब्बल सतरा मोटरसायकली जप्त केल्या आहेत यामध्ये यामाहा आर एक्स हंड्रेड गाड्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहरात वाढत्या दुचाकी चोऱ्या रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली होती तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर व त्यांच्या पथकाने सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले यामध्ये गणेश उर्फ अभिषेक दादासो शितोळे व एकवीस वर्ष राहणार अंधारवाडी उंबरज विशाल दादासो शितोळे सुनील संभाजी शेजवळ एक अल्पवयीन मुलगा या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे अटक केलेल्या आरोपींकडून सातारा सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून चोरलेल्या एकूण सतरा गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत यामध्ये यामुळे आर एक्स हंड्रेड अकरा गाड्या हिरो हुंडा स्प्लेंडर चार गाड्या केटीएम एक गाडी बजाज पल्सर एक गाडीचा समावेश आहे ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर उमरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोर आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार सतीश पाटील संदीप कुंभार सज्जन जगताप अनिल स्वामी व त्यांच्या संपूर्ण पथकाचा मोलाचा वाट आहे करार शहरात चोऱ्यांचे प्रमाण कमी करण्यासाठी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जात आहे नागरिकांनी आपल्या वाहनांच्या सुरक्षिततेबाबत सतर्क राहावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे